तर महत्त्वाची बातमी, अप्पर Wardha धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर Wardha नदीला मोठा पूर आलेला आहे. तिकडे निम्न Wardha धरणाचे सुद्धा अकरा दरवाजे उघडण्यात आले आहेत. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा त्यामुळे देण्यात आलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश बंगाली यांनी.
पश्चिम विदर्भातील सर्वात मोठ्या धरणापैकी एक असलेल्या अप्पर Wardha धरणाचे दरवाजे दिनांक बारा ऑगस्टला अकरा दरवाजे उघडण्यात आले होते आणि चाळीस सेंटीमीटरने हे दरवाजे उघडण्यात आले असून त्याचा विसर्ग Wardha नदीच्या या पात्रामध्ये आपण बघू शकतो करण्यात आला होता. परंतु आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी सहा वाजता हे अकरा दरवाजापैकी सहा दरवाजे बंद करून त्यापैकी पाच दरवाजे आता उघडे करण्यात आलेले आहे आणि त्या पाच दरवाजे हे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून त्यापैकी चारशे बासष्ट क्युमेक पाण्याचा विसर्ग हा Wardha नदीच्या पात्रामध्ये करण्यात येत आहे. त्यामुळे आपण बघू शकतो Wardha नदीच्या नदीला हा असा मोठा भयंकर प्रमाणामध्ये पूर आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कोणत्याही नागरिकांनी नदीकाठी जाऊ नये असं प्रशासनाने सांगितलं होतं. त्यामुळे आपण बघू शकतो या ठिकाणी कशा प्रकारे पाण्याचा मोठा विसर्ग जो आहे Wardha नदीच्या पात्रामधून केला जात आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे, नदीकाठी जाऊ नये, मासेमारांनी मासेमारी करू नये अशा प्रशा अशा अशा प्रकारे प्रशासनाने इशारा देण्यात आलेला होता. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगणे गरजेचे आहे. अप्पर Wardha धरणाचे अकरा दरवाजे उघडल्यानंतर निम्न Wardha धरणाचे सुद्धा अकरा दरवाजे हे उघडण्यात आले होते. याच Wardha नदीच्या पात्रावर पुढे अप निम्न Wardha सुद्धा धरण आहे, त्याचे सुद्धा अकरा दरवाजे उघडण्यात आले होते. परंतु आज दिनांक तेरा ऑगस्टला अप्पर Wardhaचे अकरापैकी सहा दरवाजे बंद करण्यात करण्यात आले असून त्याच्यापैकी पाच दरवाजे आता उघडण्यात आले आहे. कॅमेरामॅन भूषणसह Nilesh Bangale, N D T V Marathi, Wardha.